राशीनुसार रहस्य. तुमचा मृत्यू कधी, कसा आणि का होईल? हर हर महादेव, जय महाकाल. ऐका, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते तुमच्या आत्म्यालाही हादरवून टाकू शकते. मित्रांनो, ही काही साधी गोष्ट नाही. हा असा एक रहस्य आहे जो आपल्याला त्या सत्याची झलक दाखवतो ज्याकडे प्रत्येकजण दुर्लक्ष करतो, पण कोणीही त्यापासून वाचू शकत नाही. मृत्यू, तो अंतिम क्षण जेव्हा श्वास थांबतात, शरीर निःशब्द होते आणि आत्मा अशा प्रवासाला निघतो जिथे कोणीही सोबत नसतो. प्रत्येकाला जाणून घ्यायचे असते की हा क्षण कधी येईल, कसा येईल, पण त्याचा सामना करायला कोणीही तयार नसते. परंतु आज तुम्हाला जाणून घ्यावे लागेल, कारण आजचा विषय आहे, तुमची रास सांगू शकते तुमचा मृत्यू कधी, कसा आणि कोणत्या परिस्थितीत होऊ शकतो. होय मित्रांनो, तुमची जन्मराशी फक्त तुमचा स्वभाव, करिअर किंवा प्रेमजीवन याबद्दलच सांगत नाही, तर ती तुमच्या अंतिम क्षणाची सावलीही आपल्या आत दडवून ठेवते. ही कुठलीही घाबरवणारी कथा नाही. ही त्या सनातन ज्योतिषविद्येचा सार आहे जी आपल्या ऋषींनी हजारो वर्षांच्या साधनेतून जपली आहे. प्रत्येक राशीचा जीवनमार्ग वेगळा असतो आणि शेवटही वेगळाच असतो. कोणाला शांत मृत्यू मिळतो, कोणाला अचानक, कोणाला आजाराशी लढताना, तर कोणाला अनपेक्षित अपघातात. हे सर्व काही तुमच्या कुंडलीच्या गाभायात दडलेले असते आणि आज तुम्ही तीच परत उलगडणार आहात. आता प्रश्न असा आहे, तुम्ही तयार आहात का? तयार त्या सत्याला ऐकण्यासाठी जे तुमची विचारसरणी बदलू शकते. तयार त्या रहस्याला जाणून घेण्यासाठी जे तुम्हाला आयुष्याकडे नव्या नजरेने पाहायला भाग पाडेल. लक्षात ठेवा, हा संदेश घाबरवण्यासाठी नाही, तर जागवण्यासाठी आहे. कारण जेव्हा मनुष्याला कळते की अंत निश्चित आहे, तेव्हाच तो ख्या अर्थाने जगायला सुरुवात करतो. जर तुम्ही खरे शिवभक्त असाल तर श्रद्धेने कमेंटमध्ये लिहा, हर हर महादेव, जेणेकरून हा संदेश संपेपर्यंत तुम्ही फक्त मृत्यूचे सत्यच समजणार नाही, तर महाकाळाच्या कृपेने तुमचे जीवनही सुरक्षित राहो. आणि हो, चॅनेल सबस्क्राईब करा, कारण पुढे जे तुम्ही ऐकणार आहात ते फक्त एक व्हिडिओ नाही, तर एक अनोळखी सत्य आहे, जे ऐकल्यानंतर कदाचित तुम्ही आयुष्य नव्याने जगायला सुरुवात कराल. मेष रास, ऊर्जेचा स्फोट, पण शेवट अचानक. जणू जीवन एखाद्या ज्वालामुखीसारखे जळते, धावते, धडधडते. हाच मेष राशीचा खरा स्वभाव.
यांच्यामध्ये अग्नी तत्वाचा प्रचंड स्फोट दडलेला असतो, जो कोणतीही अडचण क्षणात भस्म करू शकतो. पण हीच आग जर नियंत्रणाबाहेर गेली तर ती घातक ठरू शकते. मेष राशीच्या लोकांचे जीवन वेगवान गाडीप्रमाणे असते. रोमांचक, वेगवान, पण क्षणभराची चूक आणि धोकादायक वळण. अशा लोकांचा मृत्यू अनेकदा अचानक, अनपेक्षित आणि हादरवून टाकणारा असू शकतो. जसे एखादा मोठा अपघात किंवा अचानक हृदयाचे ठोके थांबणे. ज्योतिषानुसार त्यांचे सरासरी आयुष्य 60 ते 70 वर्षांच्या दरम्यान मानले जाते. परंतु त्यांच्या ऊर्जेला योग्य दिशा आणि संयम नसेल तर हीच ताकद विनाशाचा मार्ग बनू शकते. 2. वृषभ रास, स्थैर्यामध्ये दडलेला एक शांत संघर्ष. शांत, मजबूत आणि जमिनीशी जोडलेले हीच वृषभ राशीच्या लोकांची ओळख. यांचे जीवन एखाद्या विशाल वडाच्या झाडासारखे असते. स्थिर, सावली देणारे आणि कुटुंबासाठी समर्पित. घर, सुखसोयी आणि आप्तस्वकीयांचे सहवास हाच त्यांचा खरा संसार असतो. या स्थैर्यामुळे त्यांचे आयुष्यही तुलनेने दीर्घ मानले जाते. साधारणपणे 75 ते 85 वर्षे. परंतु जीवनात संयम आणि संतुलन नसेल तर मधुमेह, लठ्ठपणा आणि हृदयविकार हळूहळू शरीराला ग्रासू शकतात. त्यांची परीक्षा अचानक येत नाही, ती एक संथ पण खोल लढाई असते, जिथे शरीर रोज थोडे थोडे थकते. मात्र आत्मा शेवटच्या श्वासापर्यंत हार मानत नाही. 3. मिथुन रास, चंचलतेची शांतपणे चुकवलेली किंमत. मिथुन राशीचे जातक विचारांच्या वादळात जगतात. त्यांचे मन प्रत्येक क्षणी नव्या दिशेने धावत असते. कधी उत्साहाने भरलेले तर कधी अनामिक चिंतेत बुडालेले. बोलण्याची कला ही त्यांची ताकद असते. परंतु हीच चंचलता अनेकदा असे निर्णय घडवते की जीवन अशा वळणावर येते जिथून परत येणे कठीण होते. मानसिक ताण, मेंदूविकार, ब्रेन स्ट्रोक किंवा मज्जासंस्थेशी संबंधित गंभीर आजार जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात दार ठोठावू शकतात. साधारणपणे त्यांचे आयुष्य 65 ते 75 वर्षांच्या दरम्यान मानले जाते. त्यामुळे योग्य वेळी धावत्या आयुष्याची गती कमी करून मनाला स्थैर्याकडे वळवणे अत्यंत आवश्यक असते. 4. कर्क रास, मनापासून जगलेला प्रत्येक क्षण आणि त्याच मनाने दिलेली शिक्षा. कर्क राशीचे लोक भावनांच्या गाभायात जगतात.
त्यांच्यासाठी जीवन म्हणजे प्रेम, आपुलकी आणि निःस्वार्थ समर्पण. परंतु हीच भावुकता जी त्यांची ताकद असते, तीच काळाच्या ओघात एक अदृश्य ओझे बनते. ते अनेकदा आपले दुःख जगापासून लपवून आतल्या आत सहन करतात. आणि जेव्हा जखमा भरून निघण्याऐवजी हृदयातच घर करून बसतात, तेव्हा तेच भावनांचे ओझे एके दिवशी आजाराचे रूप घेऊ शकते. त्यांचे आयुष्य साधारणतः 70 ते 80 वर्षांच्या दरम्यान मानले जाते. परंतु जर त्यांनी एकटेपणा, उपेक्षा आणि भूतकाळातील वेदनांपासून स्वतःला मुक्त केले नाही, तर हृदयविकार शांतपणे त्यांना आपले लक्ष्य बनवू शकतात. जेव्हा आठवणी ओझे बनतात, तेव्हा जीवन हळूहळू थांबू लागते आणि त्या शांततेत त्यांच्या अंतिम कथेला आकार मिळतो. 5. सिंह रास, सिंहासारखे जीवन आणि वादळासारखी निरोपयात्रा. हीच सिंह राशीची ओळख. जन्मतःच त्यांच्यात नेतृत्वाचे तेज असते. आत्मविश्वास आणि स्वाभिमान ही त्यांची सर्वात मोठी शस्त्रे असतात. ते जिथे जातात तिथे आपल्या उपस्थितीने वातावरण राजेशाही बनवतात. त्यांचे जीवन जितके प्रभावशाली असते, तितकीच त्यांची निरोपयात्राही नाट्यमय असू शकते. जणू एखादा दृश्यपट अचानक बदलावा तशी. 60 ते 70 वर्षांचे वय त्यांच्या जीवनातील संवेदनशील टप्पा मानला जातो. या काळात रस्ते अपघातांपासून ते हृदयाशी संबंधित गंभीर समस्यांपर्यंत धोका वाढू शकतो. त्यांचे जीवन इतरांसाठी प्रेरणादायी ठरते आणि त्यांची विदाई एक खोल संदेश देऊन जाते की आयुष्य स्वाभिमान आणि धैर्याने जगावे, परंतु आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. 6. कन्या रास, विचारांची खोली, मनाचा थकवा. हीच कन्या राशीची सांगितलेली कथा आहे. कन्या राशीचे जातक शिस्तप्रिय, विश्लेषणात्मक आणि प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता शोधणारे असतात. त्यांच्यासाठी जीवन म्हणजे एक सुबक आखलेली योजना, जिथे प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकले जाते. पण हाच अतिविचार त्यांना आतून हळूहळू थकवू लागतो. शारीरिकदृष्ट्या ते 80 वर्षांपर्यंत सक्रिय आणि सक्षम राहू शकतात, मात्र मानसिक थकवा त्यांचा पिच्छा सोडत नाही. चिंता, एकटेपणा आणि नैराश्य या तीन सावल्या त्यांच्या अंतर्मनाला वेढून टाकतात. वेळेत त्यांनी आपल्या भावनिक बाजूला बळकट केले नाही, तर दीर्घायुष्यही त्यांना सुख देऊ शकत नाही, उलट ते हळूहळू ओझे वाटू लागते. 7. तुला रास, संतुलनाची ओढ आणि शेवटी भावनांचे जड ओझे हीच तुला राशीची खरी खोली आहे. तुला राशीचे लोक सौंदर्य, समतोल आणि सामंजस्याचे जणू जादूगार असतात.
प्रत्येक नाते त्यांच्यासाठी काचेप्रमाणे नाजूक असते आणि ते ते जपणे आपले कर्तव्य मानतात. परंतु आयुष्याच्या उत्तरार्धात जेव्हा नात्यांची दोरी सैल होऊ लागते आणि सर्वांना आनंदी ठेवण्याची ताकद कमी होते, तेव्हा हाच संतुलनाचा भार त्यांच्यावर जड होतो. 75 ते 85 वर्षे हे त्यांचे सरासरी आयुष्य मानले जाते. शरीर साथ देते, पण जवळच्या नात्यात तडे गेले तर मन हळूहळू तुटू लागते. त्यांची निरोपयात्रा अनेकदा एखाद्या मोठ्या शारीरिक आजारामुळे नसते, तर आतून सतत जळत राहणाऱ्या तुटलेल्या मनामुळे असते. जणू नात्यांच्या राखेत दडलेली विझणारी मंद ज्योत. 8. वृश्चिक रास, शेवटपर्यंत जपलेले एक रहस्य. वृश्चिक राशीचे जातक अंतर्मनाने अत्यंत गहिरे आणि भावनिक असतात, पण जगासमोर ते नेहमी एक गूढ मुखवटा घालतात. ते आपले दुःख कुणाशी वाटत नाहीत, ते ते मनाच्या गाभायात दडवून ठेवतात. त्यांच्या आयुष्याप्रमाणेच त्यांची निरोपयात्राही अनेकदा रहस्यमय असते. अचानक उद्भवलेला एखादा गंभीर आजार, दिसणारा मानसिक ताण किंवा एखादा गुप्त रोग जो बाहेरून जाणवत नाही पण आतून त्यांना पोखरत राहतो. 60 ते 70 वर्षांच्या दरम्यान त्यांच्या मृत्यूची शक्यता अधिक मानली जाते. आणि ते या जगातून असे निघून जातात जणू कुणीतरी एखादे रहस्य शांतपणे आवरून घेतले, कोणताही गाजावाजा न करता. 9. धनु रास, अखंड प्रवास आणि अपूर्ण राहिलेली वाट. धनु राशीचे जातक जन्मतःच शोधक असतात. त्यांच्या मनात नव्या दिशा गाठण्याची, अनोख्या वाटांवर चालण्याची ओढ असते. प्रत्येक वळणावर ते नव्या ध्येयाच्या शोधात निघतात. पण या अखंड प्रवासात कधी कधी ते स्वतःलाच मागे टाकतात. साधारणतः त्यांचे आयुष्य 70 ते 80 वर्षे मानले जाते. परंतु जर त्यांनी जीवनाच्या गतीत संतुलन राखले नाही, तर मृत्यूही त्यांना त्याच प्रवासात अलगद स्पर्श करू शकतो. अनेकदा त्यांचा शेवटही एखाद्या अपूर्ण प्रवासासारखा वाटतो. अशी एक वाट जी पूर्ण करायची होती, पण वेळ येण्यापूर्वीच थांबावी लागली. 10. मकर रास. मकर राशीचे जातक शिस्त आणि दृढ संकल्प यांचे जिवंत उदाहरण असतात. जग त्यांना त्यांच्या ठाम निर्धार आणि कणखर स्वभावामुळे ओळखते. परंतु त्यांच्या अंतर्मनातील जग अनेकदा नाजूक आणि भावनांनी भरलेले असते. ह्याच दडपलेल्या संवेदना हळूहळू आयुष्याचे रंग फिके करू लागतात.
साधारणपणे त्यांना 80 ते 90 वर्षांचे दीर्घायुष्य लाभते असे मानले जाते, पण कधी कधी आत्मा आधीच थकलेला असतो. 11. कुंभरास. कुंभ राशीचे लोक विचारांचे योद्धे असतात. कल्पनांमधून परिवर्तन घडवणारे. त्यांच्यात जग बदलण्याची क्षमता असते. परंतु स्वतःच्या अंतर्मनात उठणाऱ्या एकटेपणाच्या लाटांशी ते अनेकदा झुंज देतात. गर्दीत राहूनही त्यांचे मन एखाद्या शांत, रिकाम्या कोप्यात भटकत राहते. साधारणतः त्यांचे आयुष्य 70 ते 85 वर्षे मानले जाते. परंतु कधी कधी तांत्रिक चूक किंवा वैद्यकीय दुर्लक्ष यांसारख्या कारणांमुळे त्यांचा शेवट अपेक्षेपेक्षा लवकर होऊ शकतो. त्यांच्यासाठी आवश्यक आहे की त्यांनी फक्त बाह्य बदलांपुरते मर्यादित न राहता आपल्या आत्म्याच्या शांत हाकेलाही वेळ आणि स्थान द्यावे. 12. मीन रास. मीन राशीचे जातक स्वभावतः भावनिक, आध्यात्मिक आणि कल्पनारम्य विश्वात जगणारे असतात. त्यांचा शेवटही अनेकदा एखाद्या शांत सरोवरासारखा असतो, ना गोंधळ, ना आवाज. आयुष्याची अंतिम यात्रा जणू शांततेच्या सुरावटीत गुंफलेली असते. साधारणतः ते 85 ते 95 वर्षांपर्यंत जगतात असे मानले जाते. परंतु पाण्याशी संबंधित घटना, जसे बुडणे किंवा शारीरिक अशक्तपणा यांमुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्यांची आत्मा मृत्यूनंतरही प्रेम, करुणा आणि भक्तीच्या मधुर स्वरांसारखी प्रवाही राहते, अशी श्रद्धा आहे. मित्रांनो, ही होती ती माहिती. जर तुम्हाला या भीतीतून मुक्त व्हायचे असेल तर प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर स्वच्छ जल अर्पण करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दीप लावा आणि दररोज किमान 5 मिनिटे नमः शिवाय या मंत्राचा जप करा. कारण जेव्हा मृत्यू समोर उभा असतो तेव्हा केवळ श्रद्धा आणि धैर्यच आपल्याला आधार देतात. जर हा संदेश तुमच्या अंतर्मनाला स्पर्शून गेला असेल तर तो इतरांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून अधिक लोक जागरूक होतील. श्रद्धेने लिहा, जय महाकाल. पुन्हा भेटूया आणखी एका गूढ ज्ञानासह. हर हर महादेव.